सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी वटपौर्णिमा आलेली आहे, म्हणजे ज्येष्ठ पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होईल आणि दुसऱ्या दिवशी अकरा जून बुधवार रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. वटसावित्रीची पूजा किंवा घरात आपण ज्या सेवा करतो त्या आपल्याला दहा तारखेलाच सुख सौभाग्याचा हा सण दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजीच साजरा करायचा आहे. आता काही कारणास्तव काही महिलांना दहा तारखेला पूजा नाही करता आली, काही मासिक धर्म असेल त्यांना दुसऱ्या दिवशी पाचवा दिवस वगैरे असेल, मग तुम्ही अकरा जून दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दुपारी एक वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत महिलांनो पूजा करू शकतात. कारण सूर्योदय बघितलेली तिथी असणार आहे, संपूर्ण दिवस ही तिथी मानली जाते, पण एक वाजून तेरा पंधरा मिनिटांपर्यंत ही तिथी समाप्त होणार आहे. आपण तिथी समाप्तीच्या आत तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता, पण उपवास मात्र आपल्या सर्व महिलांना दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजीच करायचा आहे. आता बऱ्याच ठिकाणी उपवास बऱ्याच प्रकारे केला जातो. काही महिला दिवस रात्र उपवास करतात आणि दुसऱ्या दिवशी वटसावित्री पौर्णिमेचा उपवास सोडत असतात. काही महिला काही ठिकाणी वडाच्या झाडाची पूजा करून येतात, सवाष्ण पूजन करून घेतात, घरी आल्या की उपवास सोडतात. तुम्ही जसं दरवर्षी करतात महिलांनो, अगदी तशाच पद्धतीने उपवास करायचा आहे. मासिक धर्म असेल तरी पण उपवास करायचा आहे. गरोदर महिला असतील त्यांनी उपवास मात्र करू नका. तुम्ही जर सातवा महिना लागलेला असेल, पाचवा सातवा, गरोदर महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करू नका. तीन किंवा चौथा महिना असेल, तिसरा चौथा, मग तुम्ही झाडाखाली गेलात, हळदी कुंकू वाहिलं झाडाला चालेल, फक्त कुणाची ओटी भरू नका, कुणाकडून ओटी घ्यायची पण नाही आणि कुणाला द्यायची पण नाही. गरोदर महिलांनी या गोष्टींचं पालन नक्की करायचं आहे. मासिक धर्माच्या महिला असतील त्यांनी पाचव्या दिवशी अकरा तारखेला पाचवा दिवस येत असेल तुम्हाला, तुम्ही अकरा तारखेला पण दुपारी सव्वा वाजेच्या आत पूजा केली तरीही चालेल. तर वटपौर्णिमेचा सुख सौभाग्याचा सण आहे. सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्याकरता यमराजाला भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली तो पुन्हा जिवंत झाला ते झाड होते वडाचे. त्यावेळी सावित्रीने वडाची मनोभावे पूजा केली. या प्रसंगाची आठवण म्हणून आजही आपण सर्व स्त्रिया आपण सर्व सावित्री स्त्रिया वडाची पूजा करत असतो. ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची अगदी मनोभावे पूजा केली जाते, व्रत उपवास केला जातो. वड हे देवतुल्य झाड आहे. या ठिकाणी तिन्ही देवतांचा वास असतो, ब्रह्मा विष्णू महेश. आपले स्वामींचं तर स्थान आहे हे वडाचं झाड म्हणून म्हणून या दिवशी वडाच्या झाडाचीच आपल्याला पूजा करायची आहे. शास्त्रच असं सांगतं की वडाच्या झाडाचीच पूजा करायची. आता काही ठिकाणी वडाचं झाडच नाही, मग बघा बाजारात फांद्यासुद्धा विकल्या जातात. तुम्हाला जर झाडाखाली जाता आलं नाही, तुम्ही दरवर्षी फांदीची पूजा करतात, मग तुम्ही त्या फांदीचं काय करतात बरं? तुम्ही विसर्जन करता, प्रदूषण करता, असं करू नका महिलांनो. तुम्ही जर फांदीची पूजा करत असाल तर त्याचं योग्य पूजा केली पाहिजे. मी तर म्हणते फांदीची पूजा करू नका. बघा जरासं लांब असेल झाड पण तुम्हाला मिळून जाईल, झाडाचीच पूजा करायची आहे. आता काही महिला फांदीची पूजा करत असाल तर मग फांदीचं नंतर काय करायचं? तर काय करायचं, तुम्ही जर फांदी आणलीच असेल, मी बघितलंय बाजारात भरपूर फांद्या विकल्या जातात आणि घेतात, फांदी घेतात आणि फांदीची पण पूजा करतात. मग अशा वेळी काय करायचं, मातीच्या कुंडीत ती फांदी, मी तर म्हणते फांदीची पूजा करू नका, पण तुम्ही करत असाल तर ती मातीच्या कुंडीत फांदी लावायची आहे तुम्हाला आणि त्याची नीट पूजा करायची. आणि दुसऱ्या दिवशी अकरा तारखेला ती फांदी थोडीशी माती सकट एखाद्या झाडाखाली तुम्हाला ठेवून यायची आहे. पूजा केलेली फांदी इकडं तिकडं फेकून देऊ नका, वाहत्या पाण्यात टाकू नका, प्रदूषण होतं, आपलेच नदी वगैरे खराब होता, असं करू नका. ती फांदी घ्यायची आहे, घराजवळ जे झाड असेल, आंब्याचं असेल, पिंपळाचं असेल, तिथं ती नीट ठेवायची आहे. तर इतर ठिकाणी अगदी प्रदूषण करायचं नाही आपल्याला. तुम्ही जर फांदीची पूजा करतच असाल तर दुसऱ्या दिवशी ती फांदी थोड्याशा मातीसह घ्यायची आणि एखाद्या झाडाखाली नीट ठेवायची आहे. इतरत्र टाकत बसू नका. मी तर म्हणते एखादं झाड लावा तुम्ही, वडाचं छोटंसं झाड तुम्हाला मिळून जाईल, एखाद्या कुंडीत लावा आणि त्याची पूजा करा. नंतर ते झाड तुमच्या घराजवळ बा बाग वगैरे असेल, गार्डन असेल, तुम्ही तुमच्या बाल्कनीत वगैरे कुठंही लावू शकता. नंतर थोडं मोठं झालं की मग तुम्ही मोठ्या ठिकाणी बागेत वगैरे लावू शकता. एखाद्या झाडाची पूजा करा महिलांनो, फांदीची चुकूनसुद्धा पूजा करू नका. आणि आता फांदीची केलीच तुम्ही पूजा तर मग त्या पा फांदीची पूजा केल्यानंतर फांदी दुसऱ्या दिवशी एखाद्या झाडाखाली विसर्जन करायची आहे तुम्हाला. वाहत्या पाण्यात वगैरे विसर्जन करून प्रदूषण करू नका.
भरपूर महिला फांद्यांची सुद्धा पूजा करता. मी म्हणत नाही तुम्ही जशी दरवर्षी करतात तशीच करा. आता ज्या ठिकाणी जर खरोखर झाड नाही, मग एखाद्या फांदीची पूजा केली तर मग ती फांदी दुसऱ्या दिवशी नीट एखाद्या झाडाखाली ठेवायची आहे, नमस्कार करायचे आहे. तुम्हाला काय म्हणजे तुम्हाला झाडाखाली जाता आलं नाही, सावित्री मातेला प्रार्थना करा आणि ती फांदी एखाद्या झाडाखाली नीट विसर्जन करायची आहे. इकडं तिकडं कुणाचा पाय पडेल अशा ठिकाणी टाकू नका, कारण मी बघितलेलं आहे नदीवर वगैरे टाकतात आणि मग त्या फांद्यांची अगदी विल्हेवाट नीट होत नाही, कुठंही पडतात त्या, त्याला पाय वगैरे वगैरे लागतो. अशाने आपल्याला वटसावित्री पौर्णिमेचं फळ मिळत नाही महिलांनो. म्हणून वडाच्या झाडाचीच पूजा करा. बघा, शोधा, कुठंतरी मिळून जाईल तुम्हाला वडाचं झाड. थोडीशी कमी साहित्य न्या, पण तुम्हाला वडाच्या झाडाखालीच पूजा करायची आहे. आता वडाच्या झाडाची पूजा करताना वडाच्या झाडाखाली जायचं आहे आपल्याला. त्याआधी काही महिला काय करतात, सकाळी उठतात, आंघोळ वगैरे केली की लगेच झाडाची पूजा करून येतात. असं करू नका महिलांनो. ज्येष्ठ पौर्णिमा आहे, प्रत्येक पौर्णिमा तिथी, अमावस्या तिथी माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंना समर्पित असते, आपल्या कुलदेवीला समर्पित असते. आणि या वर्षीची वटपौर्णिमा मंगळवारी आल्याने आधी आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायची आहे महिलांनो. जर असं लवकर उठायचं आहे, अगदी मी तर म्हणते ब्रह्ममुहूर्तावर उठा. या दिवशी आपल्याला काही घरात गोष्टी कामंसुद्धा करायचं आहे, ज्यामुळे वर्षभर घरात अखंड लक्ष्मी नांदेल, पतीची मुलांची भरभरून प्रगती होईल असा हा दिवस आहे. वर हळद टाकून आंघोळ करायची आहे. सुख सौभाग्यात वाढ होईल, भरभरून वाढ होईल, सोन्याचे दिवस येतील तुम्हाला, असा हा दिवस आहे. हळद टाकून आंघोळ करा, तुमच्या कुलस्वामिनीचं माता लक्ष्मीचं नामस्मरण करा आणि हळद टाकून आंघोळ करा. अगदी मुली असतील, लहान लेकरं असतील, सर्वांनीच जरी केलं, पुरुष मंडळींनी जरी हळद टाकून आंघोळ केली काही हरकत नाही. अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, जास्त नाही, थोडीशी हळद टाका. पुरुष मंडळींना नाही टाकायची, पण महिलांनो आपण स्वतः आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. खूप छान अनुभव येईल. त्यानंतर आपलं घरदार स्वच्छ करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वार म्हणजे आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन अवश्य करा महिलांनो. म्हणून सांगते, जर असं लवकर उठा आणि आपलं घरदार इतकं स्वच्छ करा, इतकं टापटीप की माता लक्ष्मी धावत आली पाहिजे आणि अखंड टिकून राहिली पाहिजे. तुमच्या घरात पैसा ऐश्वर कशालाच कमी राहिली नाही पाहिजे, असा हा दिवस आहे. म्हणून उंबरठा छान पूजन करायचं आहे. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या.
हळदीने किंवा हळद कुंकू ओलं करायचं आहे. आठवणीने महिलांनो, सकाळीच ही आपल्या घरात ह्या गोष्टी झाल्याच पाहिजे. ज्येष्ठ पौर्णिमा मोठी पौर्णिमा आहे म्हणून मुख्य दार स्वच्छ पुसून घ्या. आधीचं स्वस्तिक असेल पुसून घ्यायचं आहे. हळद कुंकू ओलं करायचं, स्वस्तिक काढायचं, स्वस्तिकच्या आजूबाजू दोन रेषा काढा, दोन दोन रेषा काढा. आंब्याची पाच पानं असेल किंवा एखादी आंब्याच्या पानांची डहाळी असेल स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्या मुख्य दारावर पाच पानं का होईना आंब्याची जरूर लावा. खूप मंगलदायी ठरणार आहे. एक शुभ स्वस्तिक आणि पाच आंब्याची पानं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर नक्की लावा. हळद कुंकू वाहून आपल्या उंबरठ्याची पूजा करा. माता लक्ष्मीला प्रार्थना करा, हे माता लक्ष्मी, आज ज्येष्ठ पौर्णिमा आहे, माझ्या घरात ये, अखंड टिकून राहाय. माझ्या घरात माझ्या लेकरा बाळांची, माझ्या पतिदेवांची भरभरून पू प्रगती होऊ दे, कशाला कमी पडू देऊ नको. हे अष्टरूपी माता लक्ष्मी माझ्या घरात अखंड वास कर, असं बोलून तुम्हाला माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. आणि मग आपल्या देवघरातील देवांची सुद्धा पूजा करायची आहे. कुलदेवीचा टाक असेल, माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र, सर्व देवी देवतांना दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करून मग स्थापन करायचं आहे. ही पूजा करताना सुद्धा मळके किंवा फाटलेले तुटलेले कपडे घालू नका महिलांनो, स्वच्छच कपडे घालायचे आहे. या दिवशी छान अशी देवाऱ्यात देवांची पूजा करा. माता लक्ष्मीला तुमच्या कुलदेवीच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं आहे. मंगल कलश असेल मंगल कलश भरून घ्या. छान अशी देवांची पूजा करा. माता लक्ष्मीची किंवा तुमच्या कुलदेवीची आंबा आणि गव्हाने ओटी भरायची आहे. तुम्ही बाकी दुसरी ओटी नाही भरली, खण नारळ वगैरे तरीही चालेल, पण या दिवशी आंबा आणि गव्हाच्या ओटीला खूप महत्त्व आहे. एखाद्या वाटीत किंवा ताटलीत आंबा घ्या एक आणि मूठभर गहू घ्या. माता लक्ष्मीची तुमच्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. नंतर तुळशी मातेजवळ सुद्धा एखाद्या ताटलीत किंवा वाटीत एक आंबा मूठभर गहू ठेवा. तुळशी मातेची पूजा करा. साक्षात लक्ष्मी आहे, सवाष्ण माता आहे, म्हणून तिची ओटी भरा. अशी छान पूजा करून आधी आपल्या कुलदेवीची, आपल्या तुळशी मातेची ओटी भरायची. आता काही महिलांना प्रश्न पडतो, मग या ओट्या भरल्या मग तो आंबा गहू काय करायचं? तर तुम्ही तो आंबा स्वतःसुद्धा तुळशीजवळील आंबा आपल्या लेकरांना पण तुम्ही खायला देऊ शकता नंतर संध्याकाळी वगैरे. आणि देवघरात ओटी भराल तुम्ही कुलस्वामिनीची, तुम्ही तो आंबा स्वतः खा. उपवास सोडताना तुम्ही तो आंबा खाल्ला स्वतः आणि गहू डब्यात टाकून दिले तुम्ही तरीही चालेल. धनधान्याला तुम्हाला कशाला कमी पडणार नाही, पण आधी आपल्या कुलदेवीची ओटी भरा, तुळशी मातेची ओटी भरा. काही महिलांना महिला मिळत नाही ओटी वगैरे भरायला झाडाखाली वगैरे किंवा घरात तुम्ही पूजा करत असाल, आधी साक्षात आपल्या कुलदेवीची ओटी भरा, आपल्या तुळशी मातेची ओटी भरा.
अगदी इतक्या नऊ देवींची ओटी भरल्याचं तुम्हाला पुण्य फळ लाभणार आहे. तुम्हाला महिला मिळाल्या तर मी म्हणते ओटी भरा त्यांची, गहू आंब्याने ओटी भरा. काही ठिकाणी फळ फणस वगैरे देण्याची प्रथा आहे. काही ठिकाणी पाच पाच मणी ओ ओवून वगैरे दोऱ्यात ओवून सुतात ओवून देण्याची प्रथा आहे. तुम्ही जशा पद्धतीने दरवर्षी महिलांची ओटी भरतात तशाच पद्धतीने भरायची आहे. पण महिलांनो, आधी वडाच्या झाडाखाली जाण्याआधी आपल्या घरात ही सेवा करा आपल्या देवी आईची, तुळशी मातेची, आणि मगच आपल्याला वडाच्या झाडाखाली जायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी छान सहा शृंगार करून महिलांनी वडाच्या झाडाखाली जाऊन पूजा करायची आहे. घरात जरी पूजा करत असाल झाड वगैरे लावून तर तुम्ही छान सहा शृंगार करायचा आहे. एक दिवस स्वतःसाठी महिलांनो जरूर काढा. आपण रोजच कामं करत असतो, पण एक दिवस स्वतःसाठी नक्की काढा. पतिदेवसुद्धा बघत राहतील अशा छान तयार व्हा आणि छान सहा शृंगार, हिरव्या कलरची साडी घाला, लाल, पिवळ्या, निळ्या, ऑरेंज, गुलाबी, जांभळ्या, मोरपिशी अशा सुंदर शुभ कलरच्या साड्या घालायच्या आहे महिलांनो. छान असं नाकात नथ असेल तुमच्याकडं, छान नथ घाला, टिकली, बांगडी, जोडवी, कानातले, बांगड्या का पैंजण वगैरे असतील, छान अशा लक्ष्मी स्वरूप तयार होऊन आणि मग वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. सुंदर दिवस आहे, सुख सौभाग्याचा दिवस आहे. स्वतःसाठी वेळ नक्की काढा महिलांनो. छान असा साज शृंगार करा आणि मग वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वर्षातून एकदाच हा दिवस येतो, स्वतःसाठी नक्की वेळ काढा. हातात हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या जरूर घाला महिलांनो. आधीच्या असतील चार दिवसात वापरलेल्या किंवा कुठं गेला असाल सुतकात वगैरे, काढून टाका, नवीन बांगड्या घ्या, डझनभर बांगड्या घ्या. या दिवशी हिरव्या काचेच्या बांगड्यांना खूप मान आहे. बघा महिलांनो, जेव्हा आपलं लग्न होतो आपण हिरवा चुडा भरत असतो, तेव्हा कुलदेवी आईची आपण जेव्हा ओटी भरतो त्यात सुद्धा हिरवा आपण हिरव्या बांगड्या ठेवत असतो. हिरवा रंग आपल्या कुलस्वामिनीला माता लक्ष्मीला प्रिय आहे. बहरलेला सुख सौभाग्याचं प्रतीक आहे हिरवा रंग, म्हणून हिरव्या बांगड्यांना खूप मान आहे. हरतालिका असू द्या, वटपौर्णिमा, या दोन सणाला तरी सुख सौभाग्याचे हे सण असतात, वटपौर्णिमा, हरतालिका. म्हणून हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. नाही जास्त घालतायत दोन दोन घाला. वडाची पूजा करेपर्यंत तरी हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या जरूर असू द्या. वडाच्या झाडाखाली पूजेला जाताना महिलांनो छान असं स्वतःचं ताट तयार करून घ्यायचं आहे. ताटात विड्याची पानं, किमान दोन विड्याची पानं तरी नक्की घ्या. वडाच्या झाडाखाली आपल्याला सुपारी मांडून गणपती बाप्पाची स्थापना पूजा करायची आहे. दोन विड्याची पानं, एक सुपारी. तुम्हाला पूजेची पुडी बाजारात मिळून जाईल. त्या पुडीत सर्व काही असतं. गळसरी, हिरव्या बांगड्या, खारी, खोबरं, हळकुंड वगैरे सर्व असतं त्या पुडीत. ती एक पुडी लागणार आहे तुम्हाला. कापसाचं वस्त्र, अकरा किंवा एकवीस मण्यांचं कापसाचं वस्त्र घ्यायचं आहे. दूध, थोडं पाणी, हळदी कुंकू, फुलं, एखादं फळ. आपण आंबे तर नेणारच आहोत. तुम्ही पाच बायकांच्या ओट्या भरणार असाल, पाच आंबे ते आणि आपल्या माता सावित्रीची ओटी भरायला एक आंबा, असे सहा सात आंबे तुम्हाला लागणार आहे. चांगलं पातेलभर गहू घेऊन जायचं आहे. एखादा पीस घेणार असाल तुम्ही, ब्लाऊज पीस, तर त्यावर ओटी ठेवणार असाल तर एखादा ब्लाऊज पीस लागणार आहे. हिरव्या काचेच्या किमान पाच बांगड्या तरी नक्की घ्या सावित्री मातेच्या ओटीत ठेवायला. किंवा आपण जी पुडी ठेवतो त्यात तर सर्वच काही साज शृंगाराचं म्हणजे हिरव्या बांगड्या असतात, गळसरी, काळ्या मनां मण्यांची गळसरी असते. तुम्ही जशा पद्धतीने ताट तयार करतात दरवर्षी तशाच पद्धतीने करायचं आहे. वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर प्रथम गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याशिवाय कुठलीच पूजा पूर्ण होत नाही. तुम्ही पूजा करा किंवा नका करू, या दिवशी महिलांनो वडाच्या झाडाला जरूर हात लावायचा आहे. स्पर्श करा, माता सावित्रीला प्रार्थना करा. आपल्या तिन्ही देवांना म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश, आपल्या स्वामींचं स्थान आहे. दत्तगुरू महाराजांना आपण प्रार्थना करायची आहे. तुमचं अखंड सुख सौभाग्य तुम्हाला लाभो अशी प्रार्थना करायची आहे. आरोग्य लाभो पतिदेवांना, अशी मुलाबाळांची प्रगती हो, घराचं गोकुळ हो, असं तुम्हाला वडाच्या झाडाखाली प्रार्थना करायची आहे. छान अशी पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची पूजा करा. दिवा वगैरे लावून दुर्वा नेलेले असतील गणपती बाप्पांना दुर्वा फुलं अर्पण करा. वडाच्या झाडाला तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. थोडंसं दूध अर्पण करा, पाणी अर्पण करा, हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा. तुम्ही कापसाचं वस्त्र नेलेलं असेल ते अर्पण करायचं आहे. सावित्री मातेची तुम्हाला पिसावर ओटी ठेवायची आहे. तुम्ही पीस वगैरे नेला नसेल, एखादे पान असेल, कागद असेल, त्यावर मूठभर गहू आणि एक आंब्याची ओटी भरायची. ओटीची सुद्धा झाडाची पूजा केल्यानंतर ओटीची सुद्धा पूजा करा. सावित्री मातेला प्रार्थना करायची आहे. तुम्हाला तुमच्या मनात जी इच्छा असेल ती सावित्री मातेला बोलायची आहे आणि मनोभावे वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. आणि वडाला सात वेळा सूत गुंडाळायचा आहे. काही ठिकाणी तीन फेऱ्या मारतात, काही ठिकाणी पाच, काही ठिकाणी सात, काही ठिकाणी एकवीस सुद्धा फेऱ्या मारतात.
महिला तुम्ही जशा पद्धतीने दरवर्षी करतात, सात वेळा सूत गुंडाळायचा आहे फेऱ्या मारून आणि तो सुताची गुंडी तोडत बसू नका महिलांनो. इतर महिलांना तुमची सूत कुणीच द्यायचा नाही. आपली सुताची गुंडी सात फेऱ्या मारल्यानंतर, सात प्रदक्षिणा झाडाला मारल्यानंतर ती सुताची गुंडी तिथंच खोचून द्यायची आहे. इकडं तिकडं फेकू नका, तोडू नका, खंड खंडित करू करू नका. आपली सुताची गुंडी सुख सौभाग्याचं प्रतीक आहे. आपल्या पतिदेवांसाठी आपण झाडाला सात प्रदक्षिणा घालतो, सुताची गुंडी आपण हे करत असतो, सूत गुंडाळत असतो वडाला. ती सुताची गुंडी तोडू नका आणि इतर महिलांना देऊ नका. म्हणून आधीच आपलं ताट छान तयार करा आणि त्यात सुताची गुंडी आहे का नाही महिलांनो लक्षपूर्वक आपण सुताची गुंडी झाडाखाली नक्की घेऊन जा, इतरांकडं मागू नका आणि आपली सुताची गुंडी तोडू नका महिलांनो आणि इतरांना तर अजिबात देऊ नका. वडाच्या झाडाखाली पूजा करून आल्यानंतर आपल्या पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. महिलांनो काय करायचं आहे, वडाच्या झाडाची पूजा करून यायची आहे. शांततेत छान पूजा करून या. तिथं देवी आईचं मंदिर असेल, कुठल्या देवांचं मंदिर असेल तिथं सुद्धा दर्शन करून मग घरी यायचं आहे. तिथं तुम्ही पाच बायकांची ओटी भरत असाल तर ओटी भरून घ्या, नसल भरत तुम्ही तर तुमच्या घरात तर आपण कुलदेवी आईची, आपल्या तुळशी मातेची ओटी तर भरलेलीच आहे. तर घरी आल्यानंतर पतिदेवांचे तुम्ही पाय पडत असाल तर पाय पडून घ्या, नसल पडत नका पडू, पण पतीवरून एक वस्तू ओवाळून टाकायचं आहे. तर काय करायचं, थोडेसे अख्खे तांदूळ घ्यायचे आहे महिलांनो आणि पतीवरून सात वेळा ते तांदूळ उतरवून घ्यायचे आहे. डोक्यापासून पायापर्यंत पूर्व पश्चिम पतिदेवांना उभं करायचं आहे. अगदी साधे सोप्या पद्धतीने पतीवरून थोडेसे, अगदी थोडे तांदूळ घेतले तुम्ही, पण अखंड घ्यायचे आहे, तुटका तांदूळ घेऊ नका. थोडेसे तांदूळ पतीवरून उभं करायचं पतिदेवांना, पतीवरून डोक्यापासून पायापर्यंत ते तांदूळ उतरवून घ्यायचे आहे. तुम्हाला काही नाही बोलला तुम्ही, श्री स्वामी समर्थ बोललात तरीही चालेल. आणि चारी दिशांना तुम्हाला ते थोडे थोडे चार चार दाणे जरी टाकून दिले ना, चारी दिशांना ते दाणे, तांदळाचे दाणे उतरवल्यानंतर तुम्हाला टाकून द्यायचे आहे. यामुळे पतीला कधीच कुणाची दृष्ट लागणार नाही. काही अडीअडचणी असतील तुमच्या पतिदेवांना लगेच नष्ट होतील. चारी दिशांनी पतिदेवांची भरभरून प्रगती होईल असा हा वटपौर्णिमेचा दिवस आहे. पतिदेवांवरून थोडेसे तांदूळ नक्की उतरवून घ्या आणि तिथंच उभ्या उभ्या चार चार दाणे चारी दिशांना टाकून द्यायचे आहे. कुठं पडतात, घरात पडलेत पडू द्या, नंतर तुम्ही झाडून कचऱ्यात वगैरे टाकले काही हरकत नाही, पण चारी दिशांना ते दाणे, तांदळाचे दाणे उतरवल्यानंतर नक्की टाका.
चारी दिशांनी तुमच्या पतिदेवांची इतकी भरभरून प्रगती होईल. कोणी शत्रू त्रास देत असेल, काही अडीअडचणी असतील, संपूर्ण नष्ट होईल असा सुंदर दिवस आहे. पतिदेवांवरून तांदूळ नक्की उतरवून टाका महिलांनो. वटपौर्णिमेला आपल्या देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवायचा आहे महिलांनो. सकाळी सहज मी सांगितलं आधी सकाळी आपल्या देवघरात पूजा करा. एक अखंड दिवा, तुम्ही जो दिवा लावतात रोजचा दिवा दिवा घसून पुसून घ्यायचा आहे. दुहेरी वातीचा असेल तेल टाका, फुलवातीचा असेल तूप टाका. दिव्याची हळद कुंकू वाहून पूजा करायची आहे. दोन लवंग त्यात टाकून ठेवा, एक कापूरवडी. छान असा दिव्याला आसन वगैरे देऊन दिव्याची पूजा करून छान दिवा लावून ठेवा. जास्त तेल तूप टाकून ठेवा. दिवस रात्र दिवा जळला पाहिजे. दुसऱ्या दिवसापर्यंत तो दिवा जळत राहील याची काळजी घ्या. विजला काही घाबरू नका, दिवा पुन्हा प्रज्वलित करून द्या. पण अखंड दिवा एक असा लावूनच ठेवा. यामुळे काय होईल, त्या लवंगांच्या वासाने आणि कापराच्या वासाने लक्ष्मी माता प्रसन्न होईल. घरातलं वातावरण सकारात्मक पवित्र होईल. जी काही नकारात्मकता असेल, घरात अडीअडचणी असतील, दारिद्र्य असेल, काही खूप आरोग्य वगैरे नीट राहत नसेल, तुमचं मन तुमच्या मनाला नकारात्मक वाटत असेल, तुमच्या घरात संपूर्ण नष्ट होईल. म्हणून हे हा उपाय, दिव्याचा उपाय नक्की करा महिलांनो. दिव्यात फक्त दोन लवंग फुलाच्या आणि एक कापूरवडी, भीमसेन कापूर असेल अतिशय उत्तम, दिव्यात नक्की टाका. दिवा प्रज्वलित करताना माता लक्ष्मीला तुम्हाला जी प्रार्थना करायची आहे पतिदेवांविषयी, मुलांविषयी, तुमच्याविषयी, कुटुंबाविषयी, ती प्रार्थना करा आणि असा एक दिवा नक्की लावून द्यायचा आहे. आता उपवास सोडताना काही महिला पूर्णावरणाच्या नैवेद्य नैवेद्य दाखवतात देवी देवतांना. आधी आधी देवांना नैवेद्य दाखवा. गोमाता असेल गाईला नैवेद्य नक्की द्या महिलांनो. उपवास सोडण्याआधी गाईला नैवेद्य द्या. साक्षात लक्ष्मी आहे, तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. तुम्ही एक वेळेस वडाच्या झाडाची पूजा नाही केली चालेल, पण गोमातेला आधी नैवेद्य नक्की द्या महिलांनो. पूर्णावरणाचा द्या किंवा साधी ताजी चपाती घ्या, तूप लावा, गुळाचा गुळाचा खडा ठेवा. स्वतःच्या हाताने तो नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. आता तुम्ही वडाच्या झाडाखाली गेलात आणि तिथंच तुम्हाला गाय दिसली तर मग तुमच्याकडं चपाती नसेल, पुरणाची पोळी नसेल, जे गहू असतील तुमच्या हातात मूठभर गहू घ्या आणि गोमातेला स्वतःच्या हाताने खाऊ घालायचा आहे. हळदी कुंकू लावा गोमातेला, साक्षात सवाष्ण आहे ती. इतकी तुम्ही पाच सवाष्ण नाही पूजले आणि गोमातेचं पूजन केलं ना तर हजारो सवाष्ण पूजण्याचं तुम्हाला फळ प्राप्त होणार आहे महिलांनो. म्हणून गोमातेची ही सेवा नक्की करा. मूठभर गहू खाऊ घाला, ताजी चपाती, पूर्णावरणाचा नैवेद्य असेल गोमातेला नक्की खाऊ घाला. नमस्कार करा. मारकी गाय असेल लांबून नमस्कार केला महिलांनो तुम्ही तरीही चालेल.
कापूर नक्की जाला जाळा संध्याकाळी आणि कापूर आरती झाल्यानंतर त्या कापूरसोबत तुम्हाला पाच लवंग जाळायच्या आहे आणि पाच लवंग जाळताना संपूर्ण घरात हा लवंगांचा धूर पसरवायचा आहे आणि नंतर ते धुपाचं भांडं, कापराचं भांडं आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्यावर ठेवून द्या. जसा जसा तो लवंगांचा कापराचा धूर धूप आपल्या घरात पसरेल तसा तसा आपल्या घरात जो वास्तुदोष असतो, काही वेळा नकारात्मकता असते, कुणी येऊन गेलं की आपल्या घराला, मुलाबाळांना, पतिदेवांना दृष्ट लागते, संपूर्ण दृष्ट उतरून जाईल, नकारात्मकता नष्ट होईल. म्हणून कापूर नक्की जाळा आणि कापरासोबत पाच लवंग महिलांनो जरूर जाळायचे आहे संध्याकाळी. कापराचा हा उपाय नक्की करा. पौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करण्याचा शुभ मुहूर्त काय? तर दहा जून दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी अकरा जूनला दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. तर दहा जूनला साडे अकरा नंतर अकरा वाजून पस्तीस मिनिटांनंतर आपण वडाच्या झाडाची पूजा करू शकतो. संध्याकाळी पाच साडेपाच वाजेपर्यंत महिलांनो वडाच्या झाडाची पूजा करा. फक्त ऐन संध्याकाळी दिवा लागणीला वडाच्या झाडाची पूजा करू नका. कुठल्याच झाडाला संध्याकाळी हात लावू नये. म्हणून संध्याकाळी पाच ते साडेपाच वाजेपर्यंत, मी मी तर म्हणते पाच वाजेपर्यंतच वडाच्या झाडाची पूजा करा. आता तुम्ही जर राहू काळ मानत असेल असाल महिलांनो तर मंगळवारी दुपारी तीन ते चार हा एक तासाचा राहू काळ असणार आहे. तुम्ही जर राहू काळ मानतात तर या वेळात या काळात पूजा करू नका वडाच्या झाडाची. बाकी संपूर्ण दिवसच हा शुभ आहे. सकाळी साडे अकरा वाजेपासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत हा संपूर्ण दिवसच हा वटपौर्णिमेचा वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी शुभ आहे. तुम्ही राहू काळ मानतात तर दुपारी तीन वाजेपासून चार वाजेपर्यंत एक तासाचा हा कालावधीत या वेळात या काळात पूजा करू नका. बाकी तुम्ही मानत नसाल राहू काळ तर मग हा काळ मानायची गरज नाही. ज्या महिला राहू काळ मानता, अशुभ काळ मानतात त्यांनी या वेळात पूजा करू नका. ज्या महिलांना दहा तारखेला पूजा करता येणार नाही, मासिक धर्म वगैरे असेल, तुम्ही अकरा तारखेला दुपारी सव्वा वाजेपर्यंत महिलांनो पूजा करू शकतात. न्हावून धुवून घ्या, डोक्यावरून पाणी घ्या. पाचवा दिवस येत असेल तर तुम्ही अकरा तारखेला सुद्धा पूजा करू शकता. तुम्हाला शुभ मुहूर्त कळलाच असेल महिलांनो. सकाळी साडे अकरा वाजेपासून दहा जूनला सकाळी साडे अकरा वाजेपासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत संपूर्ण दिवस शुभ आहे. फक्त दुपारी तीन ते चार हा राहूचा काळ सोडून द्यायचा आहे. बाकी तुम्ही दिवसभर छान अशी वडाच्या झाडाची पूजा करू शकता. आता वटपौर्णिमेची मी तुम्हाला अगदी महिलांना थोडक्यात कथा सांगत आहे. या दिवशी कथा जरूर ऐका. तर वट सावित्री पौर्णिमेची थोडक्यात कथा. सावित्रीने सत्यवानाबरोबर विवाह केला. सत्यवानाला एक वर्षाच्या अंती मृत्यू येणार असे नारद मुनींनी तिला सांगितले. नारदाने सांगितलेल्या दिवसाच्या पूर्व तीन दिवस तिने उपवास सुरू केले. तो लाकडे, फुले, फळे आणण्याकरता अरण्यात गेला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली. ते वनातील शोभा पाहत पाहत चालले होते, पण सावित्रीचे मन मात्र जागेवर नव्हते. सत्यवानाने सर्व फळे गोळा केली. वाळलेली लाकडे तोडण्यासाठी साठी तो झाडावर चढला. नंतर त्याला चक्कर यायला लागली. तो घाबरला. डोळ्यापुढे अंधार वाढू लागला. सावित्री पतीला म्हणाली, नाथ, आपण थोडा वेळ विश्रांती घ्या, म्हणजे आपणास बरे वाटेल. सत्यवान सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून झोपला. इतक्यात तिला समोरून एक दिव्य पुरुष येताना दिसला. क्षणात त्याने आपले मृत्यूपाश सत्यवानाचे प्राणहरण करण्याकरता टाकले. हे पाहून सावित्रीने त्या दिव्य पुरुष पुरुषाच्या चरणावर मस्तक ठेवले. त्या दिव्य पुरुषाला नमस्कार केला व तिने विचारले की तुम्ही कोण आहात? तेव्हा तो पुरुष म्हणाला, मी प्राणहरण करणारा यमराज आहे. हे ऐकून सावित्री त्याच्या पाठोपाठ जाऊ लागली. ते पाहून यमराज म्हणाले, सावित्री, तू पतिव्रता आहेस, तू धार्मिक आहेस, तुझ्या पतिसेवेवर मी खूप प्रसन्न आहे. तेव्हा जे पाहिजे तो वर माग तू. तेव्हा तिने आपल्या पतीचे प्राण परत यावे असा वर मागितला व चमत्कार झाला. सत्यवान पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची पतीवर किती निष्ठा आहे याची ही परीक्षा होती. ज्या दिवशी पतीचे प्राण तिला परत मिळाले आणि ज्या झाडाखाली तिचे पतीच्या तिच्या पतीचे प्राण परत मिळाले ते झाड होते वडाचे आणि ती तो दिवस होता ज्येष्ठ पौर्णिमेचा. म्हणून आपण सर्व सावित्री स्त्रिया, सवाशन स्त्रिया ज्येष्ठ पौर्णिमेला वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करत असतो. आपल्या पतीला उदंड आयुष्य, आरोग्य लाभावं म्हणून प्रत्येक सवाशन स्त्री आपल्या पतीच्या आयु आरोग्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करत असते. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.